दोन्ही शेतकऱ्यांच्या बांधावरून रस्ता देण्याची पूर्वीची तरतूद आहे.
maharashtra जमीन महसूल संहिता हा 1966 सालचा कायदा आहे आणि या कायद्यानुसार दिले गेलेले रस्ते होते. त्यावेळच्या परिस्थिती जी होती त्या परिस्थितीला अनुसरून असे रस्ते होते. पण कालांतराने मोठ्या प्रमाणात बदल झाला, शेतीमध्ये यांत्रिकीकरण आलं, त्याचबरोबर शेतकऱ्यांचा माल दूरवरच्या मार्केटमध्ये जात आहे. त्यामुळे जे पूर्वीचे शेतरस्ते होते ते शेतरस्ते सध्याचा विचार केला तर आता ते अपुरे पडत आहेत. त्यामुळे maharashtra शासनाने 22 मे 2025 रोजी एक gr काढून 4 मीटर रुंदीचे म्हणजे 12 फुटाचे रस्ते यापुढे शेतकऱ्यांना देण्यासाठीचा आदेश काढलेला आहे. नमस्कार मित्रांनो, मी ॲडव्होकेट tanaji waghmare, आपण बघता legal info MH25. मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर चला आता आपण मुख्य विषयाकडे जाऊ. हा जर gr जर पाहिला तर gr मध्ये असं नमूद केलंय की पूर्वी जे रस्ते होते ते रस्ते साधारणतः पायवाटा असायच्या किंवा एखादी बैलगाडी जाण्यापुरते रस्ते असायचे आणि हे जे रस्ते आहेत ते शेतरस्ते कालांतरानं कमी पडू लागले आणि सध्याचा जर विचार केला तर शेतकरी त्याचा माल डायरेक्ट शेतीमधून माल नेला जात आहे आणि हे जे यांत्रिक अवजार आहेत, ट्रॅक्टर, ट्रक किंवा रोटोवेटर असेल किंवा जे हार्वेस्टिंगचे वाहन आहेत, ही वाहनं नेण्यासाठी ते जे शेतरस्ते आहेत ते शेतरस्ते कमी पडत आहेत आणि हे शेतरस्ते कमी पडत असल्यामुळं शासनानं 22 मे रोजी निर्णय घेतला की शेतकऱ्यांना यापुढे मोठे रस्ते करून देणं गरजेचं आहे आणि हा जो निर्णय आहे हा शेतकऱ्यांच्या फायद्याचाच आहे. त्याचबरोबर या निर्णयामुळं जे पूर्वी जे लहान रस्ते होते त्या रस्त्यांचंही काही कालांतराने मोठ्या प्रमाणात रूपांतर या 3 ते 4 मीटर रुंदीच्या रस्त्यामध्ये होणार आहे. आणि हा gr maharashtra शासनाने काढत असताना 90 दिवसामध्ये ती जी प्रकरणं आहेत अशी प्रकरणं निकाली करण्याचा आदेश या gr मधून केलेला आहे. maharashtra जमीन महसूल अधिनियम 1966च्या कलम 143 अन्वये आणि मामलतदार कोर्ट ऍक्टच्या कलम 5 नुसार पूर्वी जे शेतकऱ्यांना रस्ते दिले जायचे त्या रस्त्याची नोंद सातबारावर होत नव्हती, परंतु या gr मुळे आता सातबारावर त्या शेतरस्त्यांची नोंद होणार आहे. त्याचबरोबर त्याची लांबी रुंदी त्या सातबारामध्ये इतर हक्कामध्ये त्याची नोंद होणार आहे आणि तसा आदेश maharashtra शासनानं संबंधित प्राधिकाऱ्यांना दिलेला आहे, संबंधित अधिकाऱ्यांना दिलेला आहे. या gr मध्ये असं सांगितलेलं आहे की शेतकरी आता मोठ्या प्रमाणात आधुनिक शेती करत आहेत आणि त्या आधुनिक शेतीचा शेतकऱ्यांना पूर्ण लाभ मिळण्यासाठी जे पूर्वीचे शेतरस्ते आहेत किंवा मोठी अवजारे, उदाहरणार्थ ट्रॅक्टर असेल, शेतमाल वाहतूक करण्यासाठीचा ट्रक असेल, त्याचबरोबर रोटोवेटर असेल किंवा हार्वेस्ट करणारी जी यंत्र आहेत ती यंत्र शेतीमध्ये जात नाहीत आणि ही यंत्र पूर्वीच्या पारंपरिक रस्त्याने जात नसल्यामुळं शेतकऱ्यांना यापुढे 3 ते 4 मीटरचा जो पारंपरिक रस्ता आहे त्या रस्त्याऐवजी 3 ते 4 मीटर रुंदीचा रस्ता उपलब्ध करून देण्यासाठीचा आदेश maharashtra शासनाने केलेला आहे. त्याचबरोबर या GR मध्ये पुढे असं सांगितले, शेतकऱ्यांना जर एखादा शेतरस्ता मागणी केला आहे आणि तो शेतरस्ता अरुंद स्वरूपाचा आहे, त्या ठिकाणची भौगोलिक परिस्थिती, त्याचबरोबर त्या ठिकाणी अस्तित्वात असलेल्या पाऊलवाटा, इतर वहिवाटीचे मार्ग, तसेच जी स्थानिक भौगोलिक परिस्थिती आहे ती भौगोलिक परिस्थिती तपासावी. त्याचबरोबर हे रस्ते करत असताना शेजारचे जे शेतकरी आहेत ते शेतकऱ्यांच्या वहिवाटींच्या हक्कांचाही विचार व्हावा. त्यांची जी अडचणी आहेत किंवा त्यांनी जर आक्षेप घेतला तर त्या आक्षेपांचाही प्रामुख्याने विचार करण्यात यावा. आणि या सर्व परिस्थितीचा विचार करताना जर काही अडचणी निर्माण होत असतील तर या अडचणी दूर करण्यासाठी जर एखादा लांबून जर कुठला मार्ग या 3 ते 4 मीटर रुंदीचा देता येत असेल तर त्या अल्टरनेटिव्ह मार्गाचा अधिकाऱ्यांनी विचार करावा. केवळ ज्या ठिकाणी शेतकऱ्यांनी मार्ग मागितलाय किंवा रस्ता मागितलाय त्या ठिकाणाहूनच देण्यापेक्षा या सर्व गोष्टींचा विचार त्या अधिकाऱ्यांना करावा आणि योग्य वाटल्यानंतरच त्या ठिकाणी मार्ग द्यावा. किंवा असा मार्ग देणं शक्य नसेल तर इतर जो मार्ग आहे, इतर अल्टरनेटिव्ह मार्ग जे आहेत त्या मार्गांचा अवलंब करावा, म्हणजे त्या ठिकाणाहून रस्ता द्यावा. पण हे कधी करायचं तर ज्या वेळेस त्या ठिकाणावरून रस्ता देणं शक्य असेल. पण अशी काही परिस्थिती असेल की बऱ्याच शेतकऱ्यांचा विरोध असेल, नैसर्गिक परिस्थिती बरोबर नसेल, भौगोलिक परिस्थिती बरोबर नसेल किंवा ज्या पाऊल वाटा आहेत, नैसर्गिक वाटा आहेत या त्या ठिकाणावर उपलब्ध नसतील, या सर्व गोष्टींचा विचार त्या अधिकाऱ्यानं करावाचा आहे. आणि त्याच्यानंतरच या सगळ्या गोष्टींचा विचार करून त्या अधिकाऱ्यानं किंवा प्राधिकाऱ्यानं म्हणजे तहसीलदार यांनी तो रस्ता 3 ते 4 मीटर रुंदीचाच द्यावा. कारण यापुढं रस्त्याची भांडणं होणार नाहीत या गोष्टीचीही त्या अधिकाऱ्यानं विचार करणं गरजेचं आहे. त्यामुळं रस्ता देत असताना लांबून जरी एखादा रस्ता द्यायचा असेल तरी तो देत असताना 3 ते 4 मीटर रुंदीचा देणं गरजेचं आहे. आणि या सर्व गोष्टी जर शक्य नसतील तरच अपवादात्मक स्थितीमध्ये 3 ते 4 मीटरपेक्षा कमी रुंदीचा रस्ता द्यावा, पण तो रस्ता सुद्धा जास्तीत जास्त रुंदीचा असेल अशा प्रकारचा रस्ता देणं या GR मुळे त्या प्राधिकाऱ्यावर किंवा त्या अधिकाऱ्यावर बाइंडिंग आहे. या GR मध्ये पुढे असं म्हटलंय, दोन शेतकऱ्यांमधले जे बांध आहेत ते बांध फक्त या काही दोन शेतकऱ्यांच्या जमिनीच्या सीमा नाहीत, तर पाणी व्यवस्थापन, जमिनीची धूप या सगळ्या गोष्टी थांबवण्यासाठी हे बांध अतिशय महत्वाचे असतात. त्यामुळे बांधावरून रस्ता देताना या बांधाचं मुख्य स्वरूप जे आहे ते टिकून ठेवण्याचा प्रयत्न करावा. त्याचबरोबर अनावश्यक रुंदीकरण टाळावं. त्याचबरोबर असा रस्ता दिल्यानंतर दोन्ही बाजूचे सीमा आहेत त्या सीमा निश्चित कराव्यात, त्या फिक्स कराव्यात, त्याच्यावर खुणा करणं गरजेचं आहे. त्यामुळं भविष्यात त्या सीमेवरून दोन्ही शेतकऱ्यांमध्ये वाद निर्माण होणार नाहीत, त्यांची भांडणं होणार नाहीत किंवा कोर्ट कचेरी होणार नाही.
अशा प्रकारचा आदेश सुद्धा या GR मध्ये देण्यात आलेला आहे. त्याचबरोबर ह्या शेतरस्त्याची नोंद सातबाऱ्यावर घेतल्यानंतर त्या शेतरस्त्याची कायदेशीर वैधता स्थापित होणार आहे. रस्त्याच्या वादाचे प्रमाण भविष्यामध्ये कमी होईल. भविष्यात ज्यावेळेस खरेदी विक्री होईल त्यावेळेस खरेदी घेणाऱ्याला त्या शेतामधून कुठून कसा रस्ता आहे याबाबतची माहिती त्या सातबाऱ्या आधारे मिळणार आहे. जे प्राधिकारी आहेत किंवा जे अधिकारी आहेत, जे शेतकऱ्यांना शेतरस्ता देणार आहेत, त्यांना शेतकऱ्याच्या सातबारा उतारामधील इतर हक्क जे आहेत त्या इतर हक्कामध्ये त्या शेतरस्त्याची लांबी, रुंदी, त्याचबरोबर त्या क्षेत्राच्या दिशा आणि सीमा इत्यादी गोष्टी त्या इतर हक्कामध्ये जो कॉलम असतो त्या इतर हक्काच्या कॉलममध्ये नमूद करणं गरजेचं आहे आणि तसा आदेश त्या प्राधिकाऱ्यानं खाली तलाट्याला देणं गरजेचं आहे. तो शेतरस्ता ज्या शेतामध्ये जात आहे त्या शेतरस्त्याचा गट नंबर, सर्वे नंबर, तसं आता सांगितल्याप्रमाणे लांबी, रुंदी, दिशा आणि सीमा या गोष्टी नमूद करण्याचे स्पष्ट आदेश या GR मार्फत अधिकाऱ्यांना देण्यात आलेले आहे. तसंच या GR मध्ये पुढे असं म्हटलंय की maharashtra जमीन महसूल अधिनियम 1966च्या कलम 143 आणि मामलेदार कोर्ट ऍक्टच्या कलम 5 नुसार रस्ते देत असताना किंवा ही प्रकरण चालत असताना या प्रकरणाची सुनावणी 90 दिवसाच्या आत पूर्ण करणं गरजेचं आहे. तसंच त्या अधिकाऱ्यावर बंधनकारक आहे. 90 दिवसाच्या आत असा आदेश देणं त्या अधिकाऱ्यावर बंधनकारक असल्यामुळं प्रकरण जुनं जरी असलं तरी यापुढे प्रकरण 3 महिन्याच्या आत त्या प्राधिकाऱ्याला मिटवावं लागणार आहे किंवा त्या संबंधीचा अंतिम आदेश त्या अधिकाऱ्यांना द्यावा लागणार आहे. या प्रकरणावर कधी निर्णय द्यायचा आहे तर हा GR निर्गमित झाल्यापासून 90 दिवसाच्या आत अंतिम आदेश त्या प्राधिकाऱ्यांना द्यायचा आहे. प्राधिकारी म्हणजे कोण तर तहसीलदार किंवा जे शेतीची प्रकरणं चालवतात असे महसूलचे प्राधिकारी, ज्यांना कलेक्टरनं अशी प्रकरणं चालवण्यासाठी प्राधिकृत केलेले आहे असे अधिकारी. तर मित्रांनो, हा अशा प्रकारचा आदेश 22 मे 2025 रोजी maharashtra शासनाने शेतरस्त्यासंबंधित काढलेला होता आणि या आदेशानुसार maharashtra जमीन महसूल अधिनियम 1966च्या कलम 143 आणि मामलेदार कोर्ट ऍक्टच्या कलम 5 नुसार या शेतरस्त्याची कार्यवाही करावी, तसा आदेश द्यावा, त्याच्या नोंदी सातबारा उतारावर घ्याव्यात. सातबारा उतारावर नोंदी घेत असताना त्या रस्त्याची लांबी, रुंदी, दिशा, चतुर्सीमा या सर्व गोष्टी त्या इतर हक्कामध्ये नमूद कराव्यात. त्याचबरोबर हा शेतरस्ता कुठल्या शेतामध्ये जातो त्याचा गट नंबर, त्याचा सर्वे नंबर त्या इतर हक्कामध्ये नमूद करावा. अशा प्रकारचे आदेश या GR मार्फत शासनानं दिलेले आहेत. पण यामध्ये सगळ्यात महत्त्वाच्या गोष्टी अशा आहेत की जे रस्ते 3 ते 4 मीटर रुंदीचे दिले जाणार आहेत ते रस्ते नेमके कुठून द्यावेत किंवा ते रस्ते देत असताना जी जमीन रस्त्यामध्ये जाणार आहे त्या जमिनीची जी क्षेत्र रस्त्यामध्ये गेलेलं आहे ते क्षेत्र शासन संपादित करणार आहे का किंवा ते क्षेत्र त्या शेतकऱ्यांच्या सातबारा उतारावरून कमी होणार आहे का, याबाबतचा असा स्पष्ट असा उल्लेख या GR मध्ये करण्यात आलेला नाही. 3 ते 4 मीटरचा रस्ता करत असताना शेतकऱ्यांच्या जमिनी मोठ्या प्रमाणात कमी होणार आहेत.
त्यामुळं हे रस्ते करत असताना शेतकरी त्यांची जमीन कमीत कमी कशा पद्धतीने जाईल यासाठी हे प्रकरण चालू असताना शेतकऱ्यांच्या ज्या अडचणी आहेत किंवा जे आक्षेप आहेत ते मोठ्या प्रमाणावर नोंदवणार आहेत. त्यामुळं हे शेतरस्ते देत असताना शासनानं या गोष्टींचा विचार केलेला नाही. त्याचबरोबर असे प्रकरण चालवत असताना या 3 ते 4 मीटर रुंदीच्या रस्त्यामुळं यापुढं शेतकऱ्यांमध्ये मोठी भांडणे होण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर ही प्रकरणे जी आहेत ती कोर्टामध्ये जाण्याची शक्यता आहे, कारण 3 ते 4 मीटरचा रस्ता पूर्वी जर अस्तित्वात नसेल आणि तसा रस्ता द्यायचा असेल तर दोन्ही शेतकऱ्यांची संमती आवश्यक असते. त्याचबरोबर त्यांच्या काही हरकती असतात, त्यांचे काही आक्षेप असतात, ते आक्षेप विचारात घेणं गरजेचं असतं आणि या सर्व बाबींचा विचार ते शेतरस्ते देत असताना 90 दिवसामध्ये होणं शक्य नाही. त्यामुळं असे निर्णय देत असताना सर्व शेतकऱ्यांची ज्या अडीअडचणी आहेत किंवा त्यांचे जे आक्षेप आहेत, आक्षेपांचा विचार करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर ते शेतरस्ते देत असताना या GR मध्ये बांधावरून कुठल्या बाजूने द्यावेत, जसं यापूर्वी maharashtra जमीन महसूल अधिनियममध्ये सांगितलेलं आहे की शेतरस्ते देत असताना त्या बांधाच्या मध्यापासून दोन्ही बाजू शेतकऱ्यांचा जमिनी ताब्यात घ्याव्यात आणि त्याप्रमाणे ते रस्ते देण्यात यावेत. परंतु या GR मध्ये त्याचा कुठलाही उल्लेख नाही. MLRCच्या कलम 143 नुसार ही प्रोसिजर अवलंबावी असं आदेशात म्हटलेलं आहे. त्यामुळं या शेतरस्त्यांबाबतचे आदेश maharashtra शासनाने दिले जरी असले तरी यामध्ये शेतकऱ्यांमध्ये मोठ्या प्रमाणात भांडणे होण्याची जास्त शक्यता आहे. त्याचबरोबर कोर्ट प्रकरणे वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळं येणारा काळच ठरवणार आहे की या 22/5/2025च्या GR नुसार जो आदेश maharashtra शासनाने दिलेला आहे त्या आदेशांचा फायदा शेतकऱ्यांना किती प्रमाणात होईल हे काही दिवसामध्ये आपल्या लक्षात येणार आहे. हा जो maharashtra शासनाचा gr आहे, हा GR बद्दल तुम्हाला काय वाटतं? या GR मधून फायदा होणार आहे की तोटा होणार आहे याबाबतच्या कमेंट तुम्ही कमेंट बॉक्समध्ये राईट डाऊन करा. चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.